नमस्कार, मी Doctor Manjiri Valsangkar, director, Bhide Hospital Test Tube Baby Centre, Navi Peth, Pune. आज आपण बघतोय की टेस्ट ट्यूब बेबी करताना जी अंडी वाढतात किंवा जी फॉलिकल वाढतात सोनोग्राफीमध्ये आणि नैसर्गिक प्रेग्नन्सी किंवा आययुआयच्या सायकलमध्ये जी वाढतात त्यामध्ये काही फरक असतो का? आता जेव्हा आपण आययुआय किंवा नैसर्गिक प्रयत्न करतो त्यावेळेस आपल्याला जे अंड नॉर्मली एकच अंड तयार होतं प्रत्येक महिन्याला, ते अंड चांगलं वाढवण्यासाठी काही गोळ्या दिल्या जातात आणि साधारण एक किंवा मॅक्सिमम दोन एवढीच अंडी तयार होतात. ती अंडी फुटल्यानंतर आपण आययुआय किंवा नैसर्गिक संबंध ठेवायला सुचवतो. ह्यामध्ये जे काय घडतंय हॉर्मोनली ते जास्त करून नैसर्गिक दृष्टिकोनातनं असतं. आपण टेस्ट ट्यूब बेबी जेव्हा करतो तेव्हा आपण साधारण पाळीचा दुसऱ्या तिसऱ्या दिवशी आपण दोन्ही बाजूच्या अंडकोशामध्ये जी रिक्रुटेबल फॉलिकल्स आहेत, म्हणजे जी वाढू शकतात त्या महिन्यात, ती सगळी फॉलिकल आपल्याला एका सायकलला वाढवण्यासाठी आपण इंजेक्शन देतो. या इंजेक्शनचा डोस साधारण दोन आठवडे असतो आणि मग त्यानंतर आपल्याला त्या महिन्यातली जी काय वाढू शकतात, म्हणजे साधारण दहा पंधरा पासून अगदी तीस चाळीस कितीही तुम्ही वाढवू शकता. त्या पेशंटला कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही ह्या दृष्टिकोनातनं डोस हा नेहमी डिसाईड केला जातो. जेवढी जास्त फॉलिकल तेवढी जास्त एम टू अंडी आणि तेवढा जास्त रिझल्ट. म्हणून टेस्ट ट्यूब बेबीचा रिझल्ट हा आययुआय किंवा नैसर्गिक पेक्षा नक्कीच चांगला असतो. पण फॉलिकल तयार होताना हा प्रामुख्याने दोन टेक्नॉलॉजीजमध्ये भरपूर फरक आहे आणि नंबर ऑफ फॉलिकल्स हे आपल्याला नेहमी टेस्ट ट्यूब बेबीमध्ये जास्त लागतात, तरच ह्या कृत्रिम यंत्रणेने आपल्याला गर्भधारणा घडवून आणता येते. धन्यवाद.